नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्यात अनेक अशा योजनांचा अनाऊन्समेंट होत आहे, परंतु शेतकरी मित्र नमो शेतकरीचे चौथी इन्स्टॉलमेंटची वाट पाहत आहेत. तर नमो शेतकरीची चौथी इन्स्टॉलमेंट कधी येणार आहे या संदर्भात जी संभाव्य डेट आहे तीही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि जरी शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल की नमो नमो शेतकरीचे मी किती इन्स्टॉलमेंट आतापर्यंत घेतलेले तेही तुम्ही कसं चेक करू शकता आणि नमो शेतकरीचं तुमचं जे जे अकाउंट आहे ते ॲक्टिव्ह आहे किंवा त्याच्यावर काही क्युरी असेल तेही कसं चेक करू शकतात, या संदर्भात और ओव्हरऑल डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच शेती योजना रिलेटेड आणि कामाची माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर पाहूया नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे चौथा इन्स्टॉलमेंट हा नक्की कधी येणार आहे, कारण गव्हर्नमेंट आता सध्या खूप योजना असा अशा अनाऊन्समेंट केल्या आहेत ज्याची इन्स्टॉलमेंट गव्हर्नमेंट आता सध्या देत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीची जी जी चौ चौथी इन्स्टॉलमेंट आहे ती जुलै पंचवीस सव्वीस या दरम्यान येणार होती, परंतु तेही डेट आता गेलेली आहे आणि चौथी इन्स्टॉलमेंट आली आलेली नाही. परंतु आता जी संभाव्य डेट आहे पुढची ती अठरा किंवा एकोणावीस ऑगस्टला नमो शेतकरीची चौथी इन्स्टॉलमेंट येऊ शकते, कारण राज्य सरकार जे लाडकी बहीण योजना आहे त्या अंतर्गतही रक्षाबंधनच्या दिवशी आपलं जे बहिणींना गिफ्ट म्हणून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा प्रयत्न करत आहे, त्या दिवशी ती न लाडकी बहीण योजनेची जी इन्स्टॉलमेंट ती येऊ शकते जुलै आणि ऑगस्ट महिन्याची, म्हणजे साधारण तीन हजार रुपयेपर्यंत तीन हजार रुपये हे ऑगस्ट महिन्याच्या अठरा किंवा एकोणीस तारखेला लाडकी बहिणीचे येऊ शकतात. त्याच दोन तीन दिवसाच्या अंदरमध्ये राज्य सरकार शेतकरी मित्रांनाही दिलासा देण्यासाठी नमो शेतकरीची जी निधी आहे चौथी इन्स्टॉलमेंट ती शेतकरी मित्रांच्या अकाउंटमध्ये टाकू शकते. म्हणून आता जी पुढची डेट आहे ती सतरा किंवा एकोणावीस ऑगस्टच्या दरम्यान नमो शेतकरीची चौथी इन्स्टॉलमेंट आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात महाडीबीटीच्या माध्यमातून येऊ शकते. आता सिम्पली तुमचं जे नमो शेतकरीचं अकाउंट आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. याच्यात तुम्हाला तुम्ही किती इन्स्टॉलमेंट घेतलेले आहेत आणि तुमच्या अकाउंटवर काय क्यूडी किंवा ॲक्टिव्ह किंवा डिॲक्टिव्ह आहे ही सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी मी तुम्हाला प्रोसेस करून दाखवणार आहे, त्या प्रकारे तुम्ही प्रोसेस तुमच्या मोबाईलमध्ये करायची. तर बघा, ही वेबसाईट आहे ती ऑफिशियल नमो शेतकरीची. तर तुम्हाला आता सिम्पली ही जी वेबसाईटची लिंक आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला कुठेही सर्च करायचं नाही, ती लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ओपन करायची. त्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसेल तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर कम्प्युटर अशी एक विंडो उघडेल. त्या तिथं तुम्हाला लॉग इन ऑप्शन एक आहे आणि एक बेनिफिशरी स्टेटस. तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशी विंडो तुमच्यासमोर शो होईल. तुमच्याकडे जर तुमचा पी एम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाकू शकतात आणि तुमचा ज्या पी एम किसानला अकाउंट नंबरला हा मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथं तुम्ही टाकायचा आहे.
बघा, आता मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे, कॅप्चा फिल केलेला आहे आणि ओ टी पी माझ्या मोबाईल नंबरवर गेलेला आहे. इथं ओ टी पी सबमिट केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करून तुमच्यासमोर आता असं विंडो उघडेल, ज्यात तुमची फार्मर I D वगैरे सगळी डिटेल्स, तुमची जी परमनंट ॲड्रेसची डिटेल आहे तीही इथं शो होईल. त्यानंतर तुमची K Y C K Y C details show होईल. त्यानंतर रिजेक्टेड रिझन या ॲक्टिव्ह स्टेटस येस आहे तर येस, किंवा तुमचं ॲक्टिव्ह स्टेटस जरी तुमचं तुम्हाला पैसे मिळत नसतील तर तुमचं ॲक्टिव्ह स्टेटस हे नो असेल किंवा इथं काहीतरी क्युरीचा ऑप्शन शो होत असेल. इथं रजिस्ट्रेशन नंबर आपला असेल. त्यानंतर तुम्ही खाली बघा, तुम्हाला इन्स्टॉलमेंट डेट डिटेल्स इथं आहे, यात किती इन्स्टॉलमेंट तुम्हाला मिळाले ती याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि कोण कोणत्या बँक अकाउंटमध्ये तुमची इन्स्टॉलमेंट गेली त्याचीही माहिती इथं तुम्हाला मिळेल. इथं जे पेमेंट स्टेटस असेल ते आधारच्या साह्याने असं दिसे दर्शवलेलं आहे, म्हणजे जी पेमेंट मिळत आहे ते आधारने तुम्हाला महा डी बी टीच्या माध्यमातून मिळत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेतकरी सन्मान निधीची किंवा नमो शेतकरी सन्मान निधीची जे स्टेटस आहे ते चेक करू शकतात. आणि याची डेट मी तुम्हाला सांगितलेली आहे, जी की अठरा ते एकोणावीस ऑगस्टच्या दरम्यान नमो शेतकरीची जी चौथी इन्स्टॉलमेंट आहे ती येऊ शकते, कारण त्याच दिव या दोन दिवसामध्ये राज्य सरकार लाडकी बहीण योजनेची पैसे टाकणार आहे त्यांना रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून. त्यामुळे शेतकऱ्यांनाही राज्य सरकार दिलासा देण्यासाठी या दोन दिवसा दोन दिवसाच्या आतमध्ये पैसे टाकू शकते. मित्रांनो, व्हिडिओ तर जास्त व्हिडिओ जास्त मित्रांपर्यंत किंवा जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.